मी आज बोलतो तुम्हाला, याच्या अगोदर बोललो नाही मी की आरोपी सगळे जिल्ह्यातच होते. सरेंडरसाठी ते जिल्ह्यातून बाहेर मग त्यांना ते प्रकार करावा लागला. याची जिम्मेदार पूर्ण C I D S I T यंत्रणा असेल. आता पुरावे तुम्ही तुमच्यामार्फत सो सोशल मीडियात येतात, तुम्ही दाखवतात, तर मग या यंत्रणेनं काय केलेलं आहे?
संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख हे तपास अधिकाऱ्यांवर चांगलेच भडकलेले पाहायला मिळाले. गेल्या काही दिवसात बीडमध्ये मोठ्या घडामोडी घडत आहेत. walmik karad ला न्यायालयीन कोठडी दिली गेली, त्याने जामिनासाठीचा अर्ज मागे घेतला. त्या दरम्यान अनेक सीसीटीव्ही फुटेज समोर आलेत. त्यात आरोपी आणि कराड यांचे संबंध देखील समोर आलेत. शिवाय आरोपी कुठे होते याचे देखील संकेत या सीसीटीव्हीमध्ये दिसत आहेत. त्यावरूनच धनंजय देशमुखांनी कोणता संशय व्यक्त केला ऐका.
माझी पूर्ण यंत्रणेवर शंका येईल मला. त्याचं कारण पण समोर आहे सगळ्यांच्या की हे सगळे व्हिडिओ पत्रकार बंधू तुमच्यासारखे सगळे जे आहेत यात काम करणारे सोशल मीडियातले, हे सगळ्यांना भेटू शकायलेत, पण ही यंत्रणा अजून त्यापर्यंत पोहोचली नाही. समोर आलेले व्हिडिओ हे आहेत, तर पुरावा नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न आरोपींनी किंवा असे कित्येक प्रकारचे C C T V footage हे ह्यांनी हस्तगत केले नाहीत, याची जिम्मेदारी पूर्ण यंत्रणेची राहील असं मी जिम्मेदारपणे देशमुख कुटुंबियातर्फे मी माझ्या भावाचे जे आरोपी आहेत हे यांना यांचे आरोपी शोधताना किंवा त्यांना शिक्षा देताना ह्या गोष्टी खूप मायने ठेवतात. मला पूर्ण शंका आहे की हे अगोदर का नाही हस्तगत केले गेले, कारण आत्ता पुरावे तुम्ही तुमच्यामार्फत सो सोशल मीडियात येतात, तुम्ही दाखवतात, तर मग या यंत्रणेनं काय केलेलं आहे? हा आजचा आज मी ही गोष्ट पहिल्यांदा बोलायलो आहे. आम्ही सांगतो की आमचा सगळ्यांवर विश्वास आहे, पण आमचा जर विश्वासात घात झाला तर याला जिम्मेदार कोण आहे याचं उत्तर मला पाहिजे आणि त्याचं मला आज उत्तर दिलं पाहिजे की या यंत्रणा इथपर्यंत का पोहोचल्या गेल्या नाही. तुम्हाला चौकशीसाठी कोणत्या चौकशीसाठी इथं बोलवलेलं आहे? खुनाचा सगळा तपास करण्यासाठी बोलवलेला आहे. आणि तुम्हाला जर एक पत्रकार बंधू किंवा जर कुटुंबीय किंवा समाजातले काही लोक तुम्हाला विटनेस देते तर तुम्ही काय करतात किंवा तुम्ही का केलं नाही आतापर्यंत ही गोष्ट किंवा काय काय हस्तगत केलं याची माहिती तुम्ही आज आम्हाला दिली पाहिजे. आपण सुरुवातीला काही गोष्टी बोललोत त्यावरच हा सगळा संशयाचा भोवऱ्यात मी सुद्धा स्वतः अडकलो आहे की मला संशय आला आहे आता सगळा की तपास सगळं चालू आहे, व्यवस्थित चालू आहे, ह्यांना फाशी होणार आहे हे पण सगळं खरं आहे, पण तुम्ही तपासामध्ये जे ॲडिशनल सगळे गोष्टी आहेत ते तुम्ही का घेत नाहीत? तुम्ही ज्या आरोपींना फरार करण्यात, आसरा देण्यात, ज्यांनी गाड्या वापरल्या यांच्यावर अजून का कारवाई केली नाही? जो माणूस म्हणतोय की मी इथं भेटलो तिथं भेटलो, तो काल परत आता एकोणतीस तारखेला तो त्याच्याच गाडीमध्ये नेऊन सोडलेलं स्पष्ट दिसतंय. तर या गोष्टीवर अजून काही काम केलं गेलेलं नाही याची शंका मला आहे, किंवा जर यांनी काही काम केलं असेल त्यांनी मला आज दाखवलं पाहिजे. मी आज जाणार आहे सी I D ऑफिसला.
walmik karad उपचार वारंवार अ, घेतोय.
हे सगळं त्यांचं काहीतरी जे फिर्यादी आहेत समजा त्यांना काहीतरी मॅनेजमेंट करायचं, त्यांच्यावर काहीतरी वेगळ्या दिशेनं चालायचं, हे कारस्थान आहे. कारण हा
मग ड्रामा आहे तो सगळा उपचाराचा.
उपचाराचा ड्रामा म्हणण्यापेक्षा तुम्ही मला हे सांगा की आत्तापर्यंत ज्या घटनाक्रम घडतोय आणि जे सगळं समोर येतोय यावर पोलीस यंत्रणा एकदाही व्यक्त झालेली नाही. तुम्हाला त्यांनी व्यक्त झालं पाहिजे की हे काय चालू आहे. आपण दुःखात आहेत, आपण मोर्चात आहेत, आपण रस्त्यावर आहेत, आपण न्याय मागतो, हे यंत्रणेनं पण स्पष्ट केलं पाहिजे तुम्हाला की हे चाललंय काय.
उपचाराबद्दल नेमकं तुमचं म्हणणं काय? उपचार जे घेतले जातात वारंवार.
आता हां, तर कोठडीत कमी आणि हॉस्पिटलमध्ये जास्त राहायचं असेल, संपर्कात येणारे लोक, त्यांना देणारा कोणी एखादी सूचना, त्याच्यावर त्यांचं काहीतरी मॅनेजमेंट चालू असेल, त्या हिशोबानं त्यांचं चालू आहे. आता आपण आहेत कुटुंब पीडित आणि कारवाई करणारं हे प्रशासन आहे, त्याच्यामुळे त्यांनी ठरवलं पाहिजे ह्यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे. आणि माझा कालपासूनचा एक मी बोलतोय कालपासून की कृष्णा आंधळे आणि ती सगळी टोळी यांच्यावर पंधरा पंधरा गुन्हे आहेत आणि हे एका पक्षाच्या कार्यालयामध्ये बसतेत, मिटिंग घेतेत, सगळं ह्यांचं कटकारस्थान शिजतंय, एक हत्या होते माझ्या भावाची, आणि तरी देखील एवढे गंभीर गुन्हे असताना या प्रशासनानं, या पोलीस यंत्रणेनं त्यांच्यावर का कारवाई केली नाही? या खुनाचे सर्वस्व जबाबदार ही यंत्रणा आहे. मी आज बोलतो तुम्हाला, याच्या अगोदर बोललो नाही मी, की त्यांना जर अभय दिलं नसतं तर हा खून झाला नसता. मी हे स्पष्ट बोलतोय.
तर पोलीस तपासातील काही गोष्टींबाबत धनंजय देशमुख यांनी संशय व्यक्त केलाय. शिवाय पुरावे पत्रकारांकडून बाहेर येत असतील तर तपास यंत्रणा काय करते असा सवालही उपस्थित केलाय. धनंजय देशमुखांचा हा संताप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.